रेडी. सर, काय विषय आज?
नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांचे सर्वप्रथम मी महाविकास आघाडीतर्फे हार्दिक स्वागत करतो. आज विषय म्हणजे निवडणूक झाल्यानंतर सर्व जनतेचे आभार मानणे, तुमचे आभार मानणे यासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली होती. खरं म्हणजे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी अपेक्षेपेक्षा जास्ती जीवापाड मेहनत घेतली आणि त्याला तेवढीच तोडीस तोड साथ सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिली. आता निकाल लागल्यामुळे आम्ही जो निकाल लागला तो मान्य केलेला आहे, परंतु तो मान्य करण्यापूर्वी मनात एक शंका आहेच की महाराष्ट्राचा निकाल पाहता EVM मशीनवर सगळ्यांची शंका आहे आणि ते शंकास्पद आहेच. तर त्या दृष्टीने तो जरी शंका असली तरीसुद्धा आम्ही लागलेला निकाल हा मान्य करतो, स्वीकारतो आणि यापुढे सुद्धा आम्ही कार्यकर्त्यांसाठी असेच प्रयत्न करत राहणार आहे. आजपर्यंत कार्यकर्ते माझ्यासाठी आणि आमच्यासाठी राबले. आता पुढे येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुका राहणार आहे, जसं जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, त्यासाठी सुद्धा आम्ही तेवढ्याच मेहनतीने प्रयत्न करणार आहोत आणि हा टेम्पो असाच टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत की जेणेकरून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकासुद्धा यशस्वीपणे पार पडाव्यात याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहणार आहोत. आणि ज्या ज्या ज्ञात अज्ञातांनी आम्हाला या निवडणूक काळामध्ये मदत केली, तन मन धनाने ते राबलेले, त्या सर्वांचे मी आभारी व्यक्त करतो.
सर, नेमका आक्षेप काय होता आपला? म्हणजे EVMवर तुम्ही आक्षेप घेतायत, काय नेमक्या अडचणी आल्या किंवा कुठे आपण मागे पडलात?
एक तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जामनेर तालुक्यापुरती जरी म्हटलं तरीसुद्धा प्रत्येक गावामध्ये बघा तुम्ही, जनतेचा भरभरून प्रतिसाद होता आणि समोरचे जर पाहिलं तर त्यांची यंत्रणा एवढी नव्हती. आम्ही जसं गावोगावी जाऊन भेटलो, घरोघर सगळ्यांना भेटलो, कार्यकर्ते राबले, तर ते पाहता अपेक्षित असा <coughs> प्रतिसाद आम्हाला मतपेटीतून आढळला नाही. आणि आमचं तर सोडाच, परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळीचकडे तसेच चित्र दिसते. एवढं एकतर्फी चित्र कसं झालं? आणि नंतर काही लोकांनी तर शंकाही व्यक्त केली. जसं ते एक मनसेचा उमेदवार आहे, त्याने सांगितलं मला 0 मतं मिळाले. कुणाल बाबा धुळ्याचे, धुळे ग्रामीणचे, त्यांच्याही बाबतीत तसंच झालं. आधी 0, मग मोजल्यानंतर काही मतं, परत रिकाउंटिंग केलं, मग तिसऱ्यांदा काहीतरी 1000च्या आसपास मतं आले. तर मग हे सगळं होतं कसं आहे, तर म्हणून ते संशयास्पद वाटायला लागलेलं आहे.
यानंतर बोला.
सर, आपण रिकाउंटिंगची काही मागणी केली नव्हती का? किंवा
नाही, अजून तर केलेली नाही, परंतु उद्या आमची पार्टी मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये चर्चा करून काय करायचं ते ठरवू.
आपण नेमके कुठं कमी पडलात सर? म्हणजे कोणते मुद्दे आपण जनतेपर्यंत पोहोचू शकला नाही किंवा कुठं बॅकवर्डमध्ये असं वाटतं आपल्याला?
कोणत्याच मुद्द्यांमध्ये आम्ही कमी पडलो नाही, फक्त धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती हरली एवढंच म्हणावं लागेल.
हां.
बाकी
दिखे
सुरू करू. परवाचा जो निकाल महाराष्ट्राच्या या निवडणुकीचा लागला, निश्चितपणे शंका तिथं निर्माण होत आहे. मग सरांनी ती शंका व्यक्त केली आणि आपल्यापुरतंच नाही, अख्खा महाराष्ट्र असं सांगतोय की याच्यामध्ये EVMचा काहीतरी घोटाळा असल्याशिवाय तेवढं होऊ शकत नाही. त्याच्या अगोदर 6 महिन्याच्या अगोदर लोकसभेची निवडणूक झाली आणि इतके भव्यदिव्य निकाल त्यावेळेला आले, त्याला 6 महिने अजून उलटले नाही, एवढा फरक कसं काय झाला? आणि असा सरकारने काय एवढे निर्णय घेतले की त्या याच्यामध्ये एवढा बदल इथं घडतो आहे? तुमची लाडकी बहीण असेल, विम्याचा प्रश्न असेल, एवढं झालं. बाकीचे खरे मुद्दे जे होते की शेतकऱ्यांचा शेतीमालाच्या भावाच्या संदर्भात सगळीकडून पूर्ण महाराष्ट्र इथं ओरड होती. कापसाला आजही 6,000 6,500च्या वरती भाव इथं मिळत नाही, सोयाबीनला 4,000-4,500च्या वरती भाव मिळत नाही. आणि असं असूनसुद्धा या पद्धतीचे निकाल लागले, त्याच्याबद्दल निश्चितपणे शंका तिथे निर्माण होत आहे. सगळीकडून आम्हाला आजही या तालुक्यामध्ये आघाडीच्या माध्यमातून आम्ही इथं निवडणुकीला सामोरं गेलो. आमचे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष इथं आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं तयारी आमची या निवडणुकीसाठी होती. सगळ्या एकोप्याने तिघं पक्ष, शिवसेना, उबाठा गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, अतिशय चांगल्या प्रकारचा जॉईंट इथं होता. वातावरण तालुक्यामध्ये इतकं सुंदर वातावरण आपण अनुभवलं की निर्विवादपणे सीट निवडून आल्या जमायत. असं असताना एवढा फरक कसा पडला? हार आपण ठीक आहे, हार जीत चालू असते, पण एवढ्या फरकाने कसं काय पराभव आमचा इथं झाला? याच्या बाबतीत आमचीच नाही, सगळ्याच जनतेची इथं नाराजी इथं व्यक्त होत आहे. सगळ्या गावातून आम्हाला कार्यकर्त्यांचे फोन येतात, सामान्य माणसाचा फोन येतो की दादा तुतारीला आम्ही मतदान केलेलं आहे, असं कसं काय घडलं? आणि म्हणून कुठंतरी शंकेला वाव तर निश्चितपणे आहे. जे काही निर्णय गव्हर्नमेंटने इथं घेतले त्याच्यामध्ये तथ्य असं काही सांगताय तुम्हाला, तथ्य काही तिथे दिसत नाही. तुमच्या लाडक्या बहिणीच्या संदर्भात असेल, आता निवडणूक जिंकायची होती म्हणून त्यांनी ते पैसे 2-3 महिन्यांचे काय तुम्हाला ॲडव्हान्स हातात दिले, त्याच्यानंतर आता अशी चावल लागायला लागली की आता क्युरी त्याच्यामध्ये तिथं निघणार आहे की जो लायक खरा तो त्याचा अधिकारी असेल त्याला ते तिथे निर्णय घेणार. तुमच्याकडे 4 व्हीलर असेल आणि तुमच्या घरात लाडकी बहिणीचे पैसे येत असतील त्याला सगळा फाटा इथं बसणार आहे, म्हणजे आता चाळणी गाळणी इथं लागणार आहे. आणि म्हणून लोकांना फसवून यांनी मतं निश्चितपणे इथं घेतलेली आहेत आणि त्याचा असंतोष हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला इथं दिसून येतो.
डॉक्टर.
नाही.
राहू द्या ना.
अरे राहू दे ना,
काय?
एवढं.
सर्व पत्रकारांचा पहिले धन्यवाद व आभारी आल्याबद्दल. महाराष्ट्रामध्ये जो निकाल लागला हा अतिशय चुकीचा आहे, म्हणजेच आम्हाला संशयास्पद आहेच. हे विंगचेच घोटाळा आहे, याला आम्ही आज सांगतो असं जनताही सांगते. आणि जामनेर तालुक्यात आम्ही एका गावागावात गेलो, गल्ली गल्लीत पोचलो, तर आम्ही जात असताना लोकांचा प्रतिसाद इतका होता, युवकांचा जास्त होता, परंतु समोरच्या व्यक्तीकडे तेव्हा स्वतः साधना महाजन जात असताना त्यांच्याकडे 4 लोकंसुद्धा प्रत्येक गावातून मिळत नव्हते. अशी परिस्थिती असतानासुद्धा एवढा मोठा निकाल हा विरोधात गेला कसा? झोपडीतल्या माणसासुद्धा वाटत होतं की बा खोडपे सरांसारखा मग निवडून येणार आहे, कारण सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत घेतली होती आणि मेहनतीला फळ येणार, 30 वर्षानंतर आमच्या अंगावर गुलाल पडेल अशा लहानातल्या लहान कार्यकर्त्यांना, मोठ्यातल्या मोठ्या नेत्यांना आणि पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या जामनेर तालुका मतदारसंघात होतं. परंतु हे घडलं कसं? तर आमच्या हरकत आत्मविश्वास म्हणतो, जनतेचा आत्मविश्वास बोलतो. EVMमुळे ही निवडणूक समोरचे व्यक्ती जिंकले, आम्ही EVMमुळे आम्ही हार मान्य केलेली आहे. तेवढ्याकरता आम्ही तालुक्यातील संपूर्ण जनतेचं महाविकास आघाडीतर्फे सगळ्यांचा आभार मानतो. त्यांनी दिलेले साथ त्यांचं आम्हाला असं कायमस्वरूपी पुढे राहो. आम्ही त्यांच्यासाठी जेव्हाही काही संकटकाळी असो, कुठलेही काही असो, कार्यकर्ते काही बितले, आम्ही त्यासाठी हजर राहू. एवढं दोन शब्द ज्यांना वचन देतो, शब्द देतो आणि पाडतो महाविकास आघाडीतर्फे.
बोल किशोर, बोलायचं आहे?
उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनो,
बोल, बोलायचं.
इथे ना.
आताच 6 महिन्यापूर्वी खासदारकीच्या निवडणुका संपल्या.
तिकडूनच
त्यांना बोलायचं आहे.
6 महिन्यापूर्वीच एक वेगळं वातावरण या महाराष्ट्रात होतं. आताचे निकाल जर आपण बघितले असतील, ही निकाल पूर्णपणे एकतर्फी निकाल लागलेले आहेत. आमची महाराष्ट्रात सत्ता नव्हती. जर महाराष्ट्रात आमची सत्ता असती, जनतेचे आम्ही कुठे कामं केले नसते म्हणून जनतेने उद्रेक केला असता तर आम्ही समजू शकलो असतो. परंतु महायुतीची महाराष्ट्रात सत्ता असताना त्यांनी कुठले कामं केलेली नाही. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, तरुण असतील, सर्वच बाबतीत त्यांच्या बाबतीत ते खूप मोठ्या प्रमाणात नाराजी होती. मग असं असताना एवढे एकतर्फी निकाल का लागले, हा खूप मोठा संशोधनाचा विषय झालेला आहे. जामनेर तालुक्यात तसंच झालेलं आहे. आपण जर बघितलं असेल या निवडणुकीमध्ये सर्व पद्धतीनं ध्रुवीकरणाचं राजकारण या ठिकाणी झालेलं आहे. कुठल्या प्रकारे मतदान डायव्हर्ट करायचं ते होत नसेल तर मग EVMचा वापर करायचं. EVMचा वापर करत असताना वेगवेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी प्रयोग केले गेलेले अशी आम्हाला शंका आहे. म्हणजे 1000च्या वर ज्या बूथवरती मतदान असेल असे बूथ त्यांनी कॅप्चर केलेले आहेत अशी आम्हाला शंका आहे. कमी मतदान असेल, कमी मतदानामध्ये लगेच लक्षात येतं.
तालुक्यामध्ये सर्व स्तरातील लोक, प्रत्येकाला वाटत होतं की ही निवडणूक आपण जिंकणार आहोत. असं काय घडलं, एवढा आत्मविश्वास भाजपाला का होता? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला असेल तर जनतेने आम्हाला चांगल्या प्रकारे कौल दिलेला आहे. 1 लाख मतं आम्ही पार केलेली आहेत. जनतेने खूप मोठं कामगिरी या ठिकाणी आमच्या बाजूने आघाडीच्या वतीने केलेली आहे. या सर्व जनतेच्या या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस आणि शिवसेना यांच्या आम्ही आभार मानतो. आणि यानंतरच्या काळामध्ये तुमचे आम्हाला खूप मोठं सहकार्य लागणार आहे. शासनाच्या माध्यमातून जे जे काही निर्णय या व्हायला पाहिजे ते निर्णय जर चुकीच झाले तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वेळी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करू. एवढंच यानिमित्त सांगतो आणि थांबतो.
सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बांधवांचा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जामनेर तालुक्यातील सर्व शेतकरी, कष्टकरी आणि तरुणांनी आम्हाला जो भरभरून प्रतिसाद आणि भरभरून प्रेम दिलं, मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी खरं तर जो निकाल लागलेला आहे त्या निकालाचा आपल्याला 2-3 स्तरावर विश्लेषण या ठिकाणी करता येईल. सर्वात अगोदर जर आपण पाहिलं असेल तर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी लढत झाली त्या सर्व ठिकाणी सर्वात तुल्यबळ लढाई जर कुठं झाली असेल तर ती जामनेर तालुक्यात झाली. कारण आपण जळगाव बघा, चाळीसगाव बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 88-88 हजाराने भारतीय जनता पार्टीचा विजय झाला. परंतु जामनेर तालुक्यामध्ये चित्र उलटं झालं. या ठिकाणी 26 हजाराने फक्त भारतीय जनता पार्टीचा विजय झाला. आता आमची लढाई एका मुख्यमंत्री लेवलच्या व्यक्तीसमोर एक सर्वसाधारण शिक्षकाची लढाई होती. म्हणजे आम्ही प्रचारामध्ये जे मुद्दे घेऊन चाललो होतो ती मुद्दे लोकांना अपील झाली, म्हणून एका बाजूला 88 हजाराचा लीड आला आणि दुसऱ्या बाजूला फक्त 26 हजाराचा आला. म्हणजे आम्ही लोकांपर्यंत आमचे मुद्दे 100% पोहोचवायला यशस्वी झालो. हा पहिला मुद्दा. दुसरं सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी असं झालं की शेवटच्या एका तासामध्ये जे 36,000 मतदान झालं त्या 36,000 मतदानाने आमचा घोळ झाला. साधारण निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार 5 वाजेपर्यंत 1,95,000 मतदान झालेलं होतं आणि 6च्या नंतर गेटच्या आत जे वोटिंग झालं ते 36,000 झालं. साहजिकच आहे की हे वोटिंग धनशक्तीमुळे झालेलं आहे, हे निर्विवाद हे आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही कुठे कमी पडलो तर जामनेर शहर असेल, शेंदुर्णी शहर असेल, जी मोठी शहर असेल, पहूर कसबे म्हणतो मी, पहूर पेठने खूप चांगली साथ दिली, पहूर कसबे, तर या शहरांमध्येच जर आपण बघितलं असेल तर त्यांनी विशिष्ट पॉकेट्स टार्गेट केलेले होते की ज्यामध्ये 6 वाजेच्या नंतर मतदान चालेल आणि तोच त्यांचा खेळी त्यांची यशस्वी झाली, परंतु ही खेळी धनाची यशस्वी झाली. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, की तालुक्याचं जर आपण बघितलं 2019 साली 2,12,000 मतदान झालेलं होतं. आता 2,36,000 मतदान झालं. लोकसभेला 2,05,000 मतदान झालं. आम्हाला 2019 साली फक्त 78,000 मतं होती आणि आता 1,01,000, म्हणजे 36,000 मतदान वाढून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने त्यातले 21,000 मतं आमचे ॲडिशनल ॲड झाले, परंतु गिरीश महाजनांचे 6,000 मतं कमी झाले. म्हणजे जनतेने आम्हाला ॲक्सेप्ट केलेलं आहे. खरं तर आमचा हा नैतिक विजय आहे, मी याला पराभव म्हणणार नाही, कारण जनतेने आम्हाला स्वीकारलेलं आहे. 1 लाख लोक आज आमच्यासोबत आहे, त्यामुळे असं मुळीच होणार नाही की आता पराभूत झाले आणि मग पुढे काय. जसं महाजन साहेब बोलले होते की समोर सगळा अंधार दिसतोय, परंतु जनतेने दाखवून दिलं, त्यामुळे त्यांना प्रचार करता आला नाही आणि रिस्पॉन्स त्यांना तसा मिळाला नाही. शेवटी फक्त पैसा हाच त्यांचा <clears throat> महत्त्वाचं शस्त्र होतं. परंतु या ठिकाणी मी आश्वासन देऊ इच्छितो की थोडंसं नैराश्य आलं होतं, परंतु आमच्या पाठीमागे 1 लाख लोकांची ताकद आज आहे. आम्ही सक्षम विरोधक या ठिकाणी आहोत. महाजन साहेब जरी मंत्री बनले तरी आमच्या आवाजाची धार ही पूर्वीपेक्षा 21,000 वाढलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीचं फक्त नुकसान एकच झालं की या जामनेर तालुक्यामध्ये आम्ही जे मुद्दे घेऊन आलेलो होतो, विकासाचा मुद्दा असेल, रोजगाराचा मुद्दा असेल, याच्यापासून तालुका 5 वर्ष दूर गेला. परंतु येणाऱ्या काळात 5 वर्ष आम्ही आमची विरोधाची धार ही तीव्र ठेवू असं या ठिकाणी मी महाविकास आघाडीच्या निमित्ताने व्यक्त करतो. त्याचबरोबर राजकारण इलेक्शन संपलं, राजकारण संपलं ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची संस्कृती आहे. त्यानुसार मी पुनश्च एकदा जे निवडून आलेले जामनेर तालुक्याचे आमदार आहेत यांचं मी मनापासून पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो आणि आशा ठेवतो की आम्ही जी मुद्दे या ठिकाणी भाषणांमधून लोकांपर्यंत मांडलेली होती, रोजगाराची असतील किंवा इतर असतील, त्या गोष्टीवर त्यांनी भर द्यावा. आणि मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमातून जनतेच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना सांगतो की पुढच्या पंचवार्षिकला सुद्धा आम्ही सर्व सामूहिक हितासाठी आणि सार्वजनिक हितासाठी आमचा लढा हा चालूच राहील. आज नाही तर उद्या आमचा विजय हा पक्काच राहील. आणि शेवटचा एकच मुद्दा या ठिकाणी सांगतो की भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एक फेक नॅरेटिव्ह यशस्वी करण्यात यशस्वी झाली, तो म्हणजे मराठा विरुद्ध OBC. Bharatiya Janata पार्टीचे जे कार्यकर्ते होते ती हे असंच भासवत होते की मराठा एक झाले, मराठा एक झाले, परंतु आमच्या सरांच्या असतील, DK दादा असतील, राजू काका असतील, मी असेल, आमचे तालुकाध्यक्ष असतील, या सर्वांच्या भाषणातून जर तुम्ही बघितलं तर कुठेच जातीचा उल्लेख आला नाही. जे पण आले ते आम्ही विकासाच्या मुद्द्यांवरच भाषण केलेले आहेत. त्यांचा तो एक नेरेटिव्ह यशस्वी झाला. परंतु मी सरांचं मनापासून अभिनंदन करतो. सर उमेदवार होण्याच्या आधी सकल मराठा समाज संघटनेचे अध्यक्ष होते, त्यांनीसुद्धा मराठा समाजाचा उल्लेख कधी केला नाही आणि त्यांच्या माध्यमातून या इलेक्शनमधून फक्त एकच फायदा झाला की भारतीय जनता पार्टीने जो मराठा समाजाचा वापर राजकारणासाठी केला होता आणि एक दुही निर्माण करण्याची नेहमी त्यांची जी स्टाईल होती तिला आळा बसला आणि आज सरांच्या माध्यमातून का होईना की ती दुही आणि तो भेद बंद होऊन मराठा समाज हा निश्चितच सामाजिकदृष्ट्या एकत्र आला, जरी राजकीय आला नसेल परंतु सामाजिकदृष्ट्या एकत्र आला. याचं सर्वस्वी श्रेय मी आमच्या दिलीप खोडपे सरांना देईल. आणि समुच्च जी आमची टीम होती या सर्वांनी खूप चांगलं काम केलं आणि लोकांनी जनशक्तीला प्रेफरन्स दिला. मी तमाम जनतेच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे सदैव सुखादुखामध्ये उपस्थित राहू असे मी त्यांना वचन या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे मुद्दे कव्हर झाले, आता आणखी काय
अरे बोला बोला काका बोला.
काहीतरी मुद्दे निघाले, नवीन मुद्दे
सगळे झाले
मध्ये या का?
निघाला.
कुठेही बसलं तर फोटो घेऊ.
नाही, बोलायला त्यातल्या त्यात बरं.
अच्छा, हे का? उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, सरांनी आज पत्रकार परिषद बोलवली. सगळे विषय सगळ्यांच्या समोर आल्यामुळे परत परत तेच मुद्दे घेण्यापेक्षा मी असं बोलतो, गेल्या 3 महिन्यापूर्वी सरांची उमेदवारी डिक्लेअर करण्याकरता अथक प्रयत्न झालेत, सरांना उमेदवारी मिळाली. विजयाची वाटचाल करत असताना प्रत्येक माणूस शेअर्स आपल्या अंगावर घेण्याचा प्रयत्न करतो श्रेयाचं, आणि त्यानिमित्ताने मी बी मनुष्य सभा म्हणून मी ह्या श्रेयाचा, ह्या विजयाचा शिल्पकार मी असेल अशी कल्पना मनात पण भासवत होतो आणि लोकांमध्ये सुद्धा मी भासवलेली. मी कमी पडलो आणि माझ्या कमी पडल्यामुळे नाही म्हटलं तरी आज आम्ही 26,000 मतांना सरांना निवडून आणू शकलो नाही. 12-13 हजार 15,000 मताची जर आम्ही आणखी मेहनत घेतली असती तर कदाचित हे चित्र आणखी वेगळं झालं असतं. यांचे अनेक कारणं तुम्ही शोधले, त्याच्यात एक मी कारण जे काढलं त्याच्यात लाडक्या बहिणीच्या योजनेत आपण लक्ष दिलं नाही जितकं पाहिजे होतं, त्या मुद्द्यावर आपण काही घेरलं नाही. आणि लाडक्या बहिणीचे मी बघत होतो सारख्या रांगा महिलांच्या लागतच होत्या आणि त्याच्यानंतर आपल्याला लक्षात यायला तो खूप उशीर होऊन गेलेला होता. तर या सगळ्या श्रेयाचं मानकरी जरी मी होणार होतो तर या अपयशाचा सुद्धा मानकरी मीच आहे. आणि या सगळ्या अपयशाचं मान स्वतःच्या खांद्यावर घेऊन तुम्हाला सगळ्याला अस्वस्थ करतो की येणाऱ्या काळात आपण परत त्याच उमेदीनं, त्याच जिकरीनं आणि सगळ्याच्या संघटनाने आपण लढू. सगळ्या संघटनेला विनंती करेल की संघटन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळं संघटन होतं म्हणूनच आपण 1 लाख मतं घेऊ शकलो. ज्या ज्या लोकांनी काम केलं आहे त्यांचं तर खूप कौतुक आहे, मतदारांचं कौतुक आहे. पत्रकार बंधूंना सुद्धा माहिती होती की राजकीय स्थिती काय होती आणि फायनान्शियली परिस्थिती कशी होती. आपण फक्त धनदांडग्याच्या विरोधात लढलो ही वस्तुस्थिती तुम्हाला मान्य करावी लागेल. भविष्यातसुद्धा ही परिस्थिती अशीच राहणार आहे, कारण पैसा तुमच्याकडे सरांकडे परत येईल असं मला काही वाटत नाही. कारण ही संघटना कुठे सत्तेवर नाही, कोणत्या पदावर नाही, कोणती संस्था आमच्या ताब्यात नाही आणि ही परिस्थिती परत परत अशी राहणार आहे. पण लोकांची मतं आज 1,02,000 आहेत, त्या 1,02,000 मताला आपण 1.25 लाख कसं करता येईल ते आपल्या हातात आहे सर, आणि आपण सगळे म्हणून तो प्रयत्न करू. येणाऱ्या काळात 2 खूप मोठे इलेक्शन आहेत, घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती लागलीच येते, सर, तुम्ही अभ्यास केला असेल किंवा तुम्हाला सुद्धा पत्रकार सांगतो, 1,26,000 मतदानापैकी 15,000 मतदान 2-3 ठिकाणावरच आहेत. जामनेर नगरपालिका असेल, शेंदुर्णी नगरपालिका असेल. आपले योग चांगले की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या ह्याच्यात त्यांचा सहभाग राहणार नाही, म्हणजे त्याच्यामुळे तो लॉस झालेला आहे, त्या लॉसामुळे आपल्या संघटनेला नुकसान होईल असं काही चिंता करण्याचं कारण नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन आपण 100% जिंकू, पण ह्याच्यातनं जर बाहेर निघाला तरच जिंकू. आजच तुम्ही सगळं अंगावरचं सगळं झटकायचं आहे आणि द्वेषानं कामाला लागायचं आहे. ज्यांनी काम केलं त्यांचं तो खूप कौतुक करतो, ज्यांनी काही कुठे कसर केली असेल, अवहेलना केली असेल किंवा मानसिक खच्चीकरण त्याचं झालेलं असेल, निवडून येऊ शकत नाही अशा त्या संकल्पना असतील, त्यांनी त्या झटकाव्यात आणि जोरात कामाला लागावं. आपण जिल्हा परिषद पंचायत समित्या 100% जिंकू. नगरपालिकेची तयारी करण्याकरता जे कोणी नगरपालिकेचे आमचे नगरसेवक असतील किंवा त्यांना नगराध्यक्ष असेल त्यांना विनंती करतो की त्यांनी आजच कामाला लागावं. सर, तुम्ही हतबल व्हायचं नाही आहे. सगळं जे घडलेलं आहे ते 1 लाख मतं तुमच्या भरोश्यावर आम्हाला मिळालेली आहे आणि त्याचं श्रेय तुम्हाला तुमच्याकरता जरी मिळालं पण तालुक्याच्या विकासात त्यांचा निश्चितच सिंहाचा वाटा असेल. एवढंच बोलून मी लमला आपल्या सगळ्यांचे पुन्हा आभार मानतो आणि येण्याची ग्वाही देतो आणि हरलेल्या इलेक्शनबद्दल जे काही घडलं असेल त्याचं सगळं मी माझ्या अंगावर घेतो. एवढंच बोलून आपला विषय संपवतो. नाही.
नाही नाही नाही, वा वा.